आज आपण बनवतोय दोन दोन रेसिपी. तर हा आहे बटाटा वडा आणि पाहूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही? बाहेर रिमझिम पाऊस पडतोय आणि आहे आळूची वडी. तर पहा आळूची वडी कशी बनवली ते. रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, हाय यूट्यूब फॅमिली. चला तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आहे संडे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी आज काय काय करणार आहे, म्हणजे जसं की नाश्त्यासाठी म्हणा की मुलांना काय आवडतं तर तेच. आणि मस्त आज तेलकटावरच तावे, आहोंची फरमाईश आहे बटाटावडा खायचा आहे त्यांना. सुट्टी असली की काहीतरी वेगळं हवं असतं. रोज तर शाळेमुळं पोळी भाजी होतेच होते, त्यामुळं ऑप्शन नसतं नाश्त्याला संडेशिवाय. आणि शनिवारीसुद्धा आमचं स्कूल असल्यामुळं फक्त संडे हा एकच मिळतो की जेव्हा पोटभर असा दुसरा काहीतरी हेवी नाश्ता होतो. आणि आता तसंच मी बटाटावडा बनवणार आहे. आणि आहोंनी आणलेली आहेत काल आळूची पानं, तर ती देखील आळूच्याही वड्या करायच्या आहेत, तर त्यासुद्धा करणार आहे. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पहा रेसिपी. आणि या तुम्हीसुद्धा मस्त बटाटवडे खायला. बाहेर मस्त रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि अशातच बटाटवडा खायला सगळ्यांनाच आवडतो. तर चला बनवूयात. तर आज आहे रविवार आणि नाश्त्यासाठी मस्त चमचमीत बनवूया बटाटे वडे. तर बटाटे ते छान उकडून घेतले, स्मॅश करून घेतलेले आहे. आणि हे पहा बटाटेवड्यासाठी लागणारा मसाला, आलं लसूण, थोडीसा पुदिना, कोथिंबीर भरपूर, आणि याच्यामध्ये आहे हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ आणि जिरीसुद्धा थोडीशी घातलेली आहे. छान असं भरडं भरडं वाटून घेतलं आहे पहा, ओबडधोबड. आणि चला तेल गरम झालेलंच आहे. आता लगेच जिरी थोडीशी, मोहरी आणि विशेष म्हणजे कढीपत्तासुद्धा मी वाटलेला आहे. आणि आता हा मसाला घालूयात. हा मसाला कढीपत्ता वाटूनच घातला आहे. त्याच्यामध्ये हळद घालूया आणि वड्याला मीठ परफेक्ट पाहिजे, तर हे मीठ थोडंसं बटाट्यात घालून मिक्स करून घेणार आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये म्हणजे हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये बटाटा घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. सारण रेडी झालेलं आहे आपलं. छान झणझणीत ठसका उठलाय, म्हणजे बरोबर छान झणझणीतच पाहिजे बटाटावडा म्हटल्यावर. आणि पाहता हे मी काढून घेते. आणि पहा किती छान इथं आपलं सारण तयार झालं आहे बटाटावडा करण्यासाठी. आता हे चांगलं मिक्स केलेलंच आहे मी, थंड करून घेऊयात. वड्यासाठी लागणारं सारण इथे बॅटर, याच्यामध्ये आपण डीप करायचा वडा. आणि पहा आता मी तळायला सोडलेले आहेत. छान पातळ कोटिंग येतं ह्याला. घरचे वडे म्हणूनच आणखी टेस्टी लागतात. आणि गॅसची फ्लेम जरा मोठीच ठेवायची आहे, म्हणजे हे वडे अलगद सहज सुटतात, खाली कढईला लागत नाही. चला पहा किती छान निसटलेत, हे सुटलेत छान. पलटी करूयात.
या मस्त.
पप्पा, चला गावाला.
चला असेच तळून घेऊया. पाहू शकताय वडे छान तळून झालेले आहेत दोन्ही बाजूने. आता सोबत मिरचीही तळायला तर हवीच, बटाटा वडा म्हटलं की मिरची हवीच. खूप छान. आता अशाच पद्धतीने मी राहिलेले सगळे वडे तळून घेते गरमागरम. छान पावसाळ्याचं वातावरण असलं की तळणीचं काही आपल्याला खूप आवडतं आणि त्यात स्पेशली बटाटा वडा म्हटलं की तर वा क्या बात आहे. चला तर आता हे पहा, दुसराही घाणा इथे रेडी झालेला आहे. पाहू शकताय मस्त मोठेच्या मोठे गुबगुबीत आणि झणझणीत बटाटे वडे आणि सोबत इथे मिरचीसुद्धा पहा मध्ये कट करून घेतली आहे, धुवून पुसून तळून घ्यायची. पहा सगळे वडे तळून झालेले आहेत आणि मस्त सोबत हिरवी मिरची, पाव. आणि बटाटे वडे झाल्यानंतर आता पाहूया आपली दुसरी रेसिपी, अर्थातच अळूची वडी. आत्ता मी करणार आहे अळूच्या वड्या. तर त्यासाठी ही अळूची पानं आहेत, खाजरी नाही आहेत अजिबात, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि हे पहा देठ काढून घेतलेले आहेत. आणि इथं आपलं बॅटरसुद्धा पानांना लावण्यासाठी रेडी आहे. याच्यामध्ये मी लसूण घालते थोडंसं एकदम बारीक चॉप करून, पांढरे तीळ, तिखट मीठ, लाल तिखट म्हणजे थोडीशी किंचित हळद आणि ओवा थोडासा क्रश करून आणि थोडंसं जिरं. चला तर आता आपण हे बॅटर केलेलं आहे ते पानांना लावून घेऊया. पोळी पाटावर ठेवायचं आहे, एक एक पान उलटं ठेवायचं आहे आणि छान रोल करून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे जे मोठं पान आहे ते पोळीपाटावर उलटं ठेवायचं आहे आणि सरसर हाताने असं लावून घ्यायचं याला पीठ, म्हणजे जे आपण बॅटर केलं ते बेसन पीठ. याच्यात तांदळाचं पीठ देखील तुम्ही घालू शकता बेसन पिठाबरोबर, म्हणजे छान क्रंची होतात. आणि मी थोडंसं लिंबू देखील पिळलेलं आहे, जर चुकून पानं खाजरी वगैरे असली तर खाजरेपणा कमी होतो यासाठी. चला मी अशा पद्धतीने आता एकावर एक असं पान ठेवते आणि लावून घेणार आहे. चांगली गुबगुबीत जाडसर अशी वळकुटी करायची आहे आपल्याला. हे पहा इथे आपली वळकुटी पानांची करून झाली आहे आणि दोन्ही साईडने आपण असं पॅक केलेलं आहे. चला आता आपण शिजायला ठेवूया. आता ह्या राहिलेल्या पानांना मी पीठ लावून घेते बॅटर आणि अशाच पद्धतीने वळकुटी उकडत ठेवूयात. पानांना बॅटर लावून झालंय, याचीसुद्धा वळकुटी करून घेऊयात आणि शिजायला ठेवूयात. या विकतच्या एका गड्डीमध्ये 4 ते 5च पानं असतात, त्यामुळे 2 ते 3च वळकुट्या होतात.
आणि आता मी इथे पीठ देखील भरपूर लावलं आहे, बॅटर संपवण्यासाठी होतं ते. आणि आता इकडनं पॅक करूयात. पहा, राहिलेलं पीठसुद्धा, म्हणजे जे राहिलेलं बॅटर होतं ते सुद्धा मी थोडंसं याच्यावरती स्प्रेड केलं आहे. आता 25 मिनटं आपण हे मस्त शिजवून घेऊयात उकडून वड्या, आणि नंतर काय मस्त तळायच्या, फ्राय करायच्या आणि खायच्या. चला आता झाकण ठेवते आणि 20 ते 25 मिनटं शिजवून घेऊया. मीडियम गॅस आहे. हे पहा, आळूच्या वड्या इथे रेडी झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत, म्हणजे थंड होऊ देऊयात. तर चला आता वड्या कापूया आणि तळून घेऊया. शकता मस्त सर्व आळूच्या वड्या फ्राय केल्यात. तर चला, आजचे आपले हे बनवलेले दोन्ही पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडतच असतील आणि ह्याची रेसिपी आवडली असेल. आणि मला माहिती आहे सगळ्यांच्या घरी बनवले जातात, असेच बनवतात आणि थोडी कोणाची तरी वेगळी पद्धत असते, पण हरकत नाही, कसेही बनवा, शेवटी बटाटावडेच ते. आणि कसं आहे, बटाटावडा घरी केल्यानंतर तो कितीही खाल्ला तरी बाधत नाही आणि घरी भरपेट असं खाता येतो. पैसे देऊन खाल्लं की माणूस कसं लिमिटेड खातं ना, तर घरी कसं पोटभर अगदी मन तृप्त होईपर्यंत खायचं, बाधत नाही, काही नाही, सगळं गरमागरम जिथल्या तिथं होऊन जातं. तर असा होता आजचा आपला व्लॉग आणि अळूवडी ही सगळ्यांना आवडतेच. मग रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.